अहमदपूर तालुक्यातील सुमठाणा येथे अठ्ठावन्न वर्षीय भगवानराव पोले सकाळी दूध काढण्यास गेलेल्या त्यांच्याच नातवास बाबळीच्या झाडाला फासाला लटकलेल्या अवस्थेत मृत असल्याचे दिसल्यानंतर त्यांनी गावकऱ्यांना बोलावले आणि बोलावल्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. गावकऱ्यांच्या सांगण्यावरून हा घातपात असल्याचे व महिनाभराच्या आतील ही दुसरी घटना असल्याने तात्काळ मारेकऱ्यांचा शोध प्रशासनाने घ्यावा, गुणवंत मुसळे यांनी बोलताना सांगितले. यापूर्वी सुद्धा येथील जवळपास पासष्ट वर्षीय रावसाहेब केंद्रे यांचा खून झाला होता. याचा तपास अजून अपूर्ण असताना दहा किलोमीटर परिसरात अहमदपूर तालुक्यात भीतीचे सावट पसरले असून अहमदपूर व किनगाव पोलिसांपुढे मारेकऱ्यांना शोधण्याचे आव्हान आहे. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला सुद्धा पाचारण करण्यात आले आहे. तपासअंती मृत्यूचे कारण व पुढील बाबी निष्पन्न होतील, असे पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. यावेळी अहमदपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, किनगाव पोलीस स्टेशनचे A P I Bhausaheb Khandare, P S I Gajanan Totewad आणि पोलीस कॉन्स्टेबल किशोर सोनवणे घटनास्थळी उपस्थित असून पुढील तपास सुरू आहे.
तरी पोलीस शासनाने सर्व असणारे यांनी याचा निकर्ष लावून सगळी अशा असणारी या गावकऱ्यांना न्याय द्यावा आणि न्याय मिळावा. अशा प्रकार घडण्याचा कसून चौकशी करावी. आणि मीडियावाले इथं आले, पोलीसवाले आले, सर्व असणारी चौकशी होणार आहे. पण हे होणारी चौकशी नित्य अशी कष्टू क- कसून आणि लवकरात लवकर व्हावं ही आमची गावकऱ्याची नम्र विनंती आहे. त्याचे माळकरी, गावातले पंच आणि अतिशय सर्व कुठेही पंचायतला गेले तर खरंच बोलणार, खरीच पंचायत करणार. आणि भगवानराव हा सगळ्या गावातला समाज मानणारा होता. कोणताही समाज असो, सगळं गाव मानायचं. भगवानराव पोल्याची एकही गोष्ट कोणी मोडू शकत नव्हतं. आणि ते भगवानराव पोले माझे स- मित्र होते, व्यवहारातले गुरु सुद्धा होते माझे. भगवानरावजी जे पोले होते त्यांनी मला व्यवहार शिकला, त्यांनी म- व्यापारास मार्गदर्शन केलं. आणि ते व्यापारी सुद्धा म्हैशाचा व्यापार करत होते, त्यांनी बराच कापसाचा व्यापार केला. प्रत्येक ते धंद्यातून खसून गेलेले आहेत भगवान पो- पोली. एका अज्ञानी माणूस नव्हता भगवान पोली, हा, आणि सुज्ञ सुज्ञान माणूस होता हा भगवानराव पोले. भगवानराव पोल्याची तिथं गावात तर ओळख आहेच आहे, पण सगळ्या अहमदपूर तालुक्यात सुद्धा ओळख आहे. त्यांना तीन तालुक्यात ओळखू शकतात, गंगाखेडला ओळखू शकतात, खंदारला ओळखू शकतात, अहमदपूरला ओळखू शकतात. सगळे असले प्रसिद्ध. आणि ते माझी चेअरमन सुद्धा होते पाच वर्षी. माझ्यानंतर भगवानराव पोले चेअरमन सुद्धा पाच वर्ष.